नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Gawade, बी ए भाग दोन या वर्षीच्या पेपर आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपणास माहीतच आहे, या कोरोनाच्या महाभयंकर साथीच्या रोगामुळे आपल्याला या ऑनलाईन शिक्षण प्रणालीचा अवलंब करावा लागत आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जे आधुनिक महाराष्ट्र आहे, या आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास काय आहे हा आपल्याला या अभ्यासक्रमाची ओळख पाहायची आहे. सर्वप्रथम याच्यामध्ये पहिला टॉपिक आहे राष्ट्रवादाचा उदय. आता राष्ट्रवाद म्हणजे काय, की राष्ट्रवाद हा वेगवेगळ्या बाजूनी पाहण्यापेक्षा राष्ट्रवाद म्हणजे काय, या राष्ट्रवादाची व्याख्या काय हे आपण प्रामुख्याने पाहून घेऊ. या राष्ट्रवादामध्ये राष्ट्र, राष्ट्राविषयीची निष्ठा, राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम असे फार शब्द आपण ऐकलेले आहेत. परंतु निश्चित अशी राष्ट्रवादाची व्याख्या म्हणजे आपल्या राष्ट्राप्रती असणारं प्रेम, आपली राष्ट्राप्रती असणारी निष्ठा ही प्रामुख्याने सांगितली जाते राष्ट्रवादाच्या संकल्पनेमध्ये. याला विविधांगी बहुआयामी असं ही संकल्पना आहे. त्याच्यामुळं आपल्या देशाविषयी असणारी निष्ठा व प्रेम म्हणजे राष्ट्रवाद अशी एक ढोबळ मनाने व्याख्या केली जाते. ती व्याख्या आपण घेऊन या टॉपिकमध्ये पुढे जाऊया. या राष्ट्रवादाच्या उदय आणि विकासामध्ये प्रामुख्याने आज जर मी प्रश्न विचारला की तुम्हाला राष्ट्राविषयी प्रेम आहे का, तर सर्वांचं उत्तर येस, हो म्हणून येईल. ब्रिटिश आल्यानंतर किंवा येण्याच्या पूर्वी राष्ट्र ही संकल्पना आजच्या काळानुसार सारखी नव्हती. त्यावेळेसचं स्वरूप वेगळं होतं, राष्ट्राविषयीची असणारी व्याख्या वेगळी होती, राष्ट्राविषयीची असणारी निष्ठा वेगळी होती. ब्रिटिशांनी आपल्या भारतावरती अन्याय अत्याचार केल्यानंतर एकत्रितपणे जो त्या शोषणाच्या विरोधात जो लढा उभारला गेला त्यालाच भारताची राष्ट्रीय स्वतंत्र चळवळ असं म्हटलं जातं आणि भारत स्वतंत्र झाला या चळवळीच्या मार्फत. याच चळवळीचं प्रथम अंग म्हणजे राष्ट्रवाद होय. आपल्या राष्ट्राचं कोणीतरी शोषण करत आहे, आपण राष्ट्राच्या आपल्या राष्ट्राचं कोणीतरी शोषण करून दुसऱ्या देशामध्ये संपत्ती घेऊन जात आहेत, आपल्याला लुटलं जात आहे, ही भावना जागृत करणं म्हणजे राष्ट्रवाद होतं. हीच राष्ट्रवादाची व्याख्या किंवा हाच राष्ट्रवाद महाराष्ट्रातील असो किंवा भारतातील असो काही व्यक्तींनी समोर आणला. याचा याच्यामध्ये प्रामुख्याने लोकमान्य टिळक असतील, गोपाळकृष्ण गोखले असतील, याचा आढावा आपल्याला फक्त या पहिल्या टॉपिकमध्ये घ्यायचा आहे. प्रामुख्याने राष्ट्रवादाच्या उदयाची कारणे आणि त्या उदयामध्ये या विकासामध्ये ज्यांनी प्रामुख्याने योगदान दिलं हे दोन व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक आणि गोपालकृष्ण गोखले यांचा आढावा आपण या टॉपिकमध्ये घेणार आहोत. याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे राष्ट्रीय चळवळीमध्ये महाराष्ट्राचे योगदान. अखिल भारतीय स्तरावर ही राष्ट्रीय चळवळ निर्माण झाली आणि त्याच्यानंतर प्रत्येक राज्यानं त्याच्यामध्ये योगदान दिलं. जसं की असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ, चले जाओ छोडो भारत ह्या संघटना, ह्या चळवळी ह्या भारताच्या स्तरावरती नेतृत्व करत होत्या. संपूर्ण भारतामध्ये या चळवळी एक कार्यक्रमाच्या अनुषंगाने चालू होत्या, परंतु महाराष्ट्राचं सुद्धा एक वेगळं असं ओळख किंवा योगदान याच्यामध्ये होतं. याचा आढावा आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चार टॉपिक आहेत. एक सशस्त्र क्रांतिकारी चळवळी, दुसरा असहकार चळवळ, तिसरा आहे सविनय कायदेभंग चळवळ आणि सोलापूर उठाव, चौथा आहे छोडो भारत किंवा चले जाओ आणि याच्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचं कार्य व त्यांनी स्थापन केलेलं पत्री सरकार याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. तिसऱ्या मुद्द्यामध्ये पहा सोलापूर उठाव म्हणजे महाराष्ट्रातील सोलापूर आणि सातारचं योगदान आपल्याला याच्यामधून पाहायचं आहे. तसंच नाशिक असेल किंवा इतर कोणते प्रदेश भाग असतील याचा सर्व आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत. सशस्त्र क्रांतिकारी चळवळींचा सुद्धा आढावा याच्यामध्ये घेणार आहोत. मुद्दा हा टॉपिक क्रमांक दोन मध्ये हे सगळे मुद्दे आपल्याला पाहावयाचे आहेत. याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे महाराष्ट्रातील सामाजिक चळवळी. आता जसं राजकीय चळवळी असतात, सामाजिक चळवळी असतात, आर्थिक चळवळी असतात, प्रत्येक बाजूनं ब्रिटिशांनी भारताचं शोषण केलेलं होतं, तसंच भारतातीलच लोकांनी भारतीयांचं शोषण केलेलं होतं. अशा काही सामाजिक चळवळी सुद्धा उभ्या झाल्या या शोषणाच्या विरोधात. मग शेतकऱ्यांचं, कामगारांचं शोषण असेल, इथला भांडवलशाही वर्ग जे शोषण करत होता, इथला जहागीरदार वर्ग किंवा जो सरंजामदार वर्ग शेतकऱ्यांचं शोषण करत होता, याचं जे याच्या विरोधामध्ये जी काही क्रांती घडून आली, याच्या विरोधामध्ये जो संघर्ष घडून आला आणि याच्या घडामोडींचा परिणाम हा स्वतंत्र चळवळीवरती कसा झाला हे आपल्याला पाहायचं आहे. दुसरं आहे स्त्रियांच्या हक्काविषयी. स्त्रिया सुद्धा आपल्या हक्काविषयी जागृत झाल्या, आपले हक्क अधिकार त्यांना समजावायला लागले आणि त्यांचं राष्ट्रीय स्वतंत्र चळवळीमध्ये असणारं योगदान बहुमोल असं आहे, अनमोल असं आहे, याचाही आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तिसरा आहे दलित मुक्ती चळवळ. व याच्यामध्ये प्रामुख्याने दलितांनी जे आज वर्षानुवर्ष दलित समाजाच्या किंवा समाजाच्या परिघाच्या बाहेर होते, त्या परिघाच्या बाहेर असणारे व्यक्ती सुद्धा परिघामध्ये येणं म्हणजे एक दलित मुक्ती चळवळ होती आणि त्यां त्या चळवळीचा आणि या स्वतंत्र चळवळीचा काय संबंध होता आणि ते कशा पद्धतीनं या चळवळीमध्ये आले याचा आढावा आपल्याला ह्या तिसऱ्या टॉपिकमधील तिसऱ्या मुद्द्यामध्ये घ्यावायचा आहे. असे हे तिसऱ्या टॉपिकमधील मुद्दे आहेत. सविस्तर घडामोडींचं विश्लेषण आपण नंतर त्या त्या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर यानंतर पुढचा मुद्दा आहे चौथा, संयुक्त महाराष्ट्र चळवळ. तर संयुक्त महाराष्ट्र हा शब्द ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटलं असेल की हा संयुक्त म्हणजे काय? एकोणीसशे साठ पूर्वी महाराष्ट्र आणि गुजरात प्रांत हे एक होते. एकोणीसशे साठ मध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र वेगळा झाला किंवा स्वतंत्र झाला. त्याच चळवळीला किंवा ही याच चळवळीला संयुक्त महाराष्ट्र चळवळ असं म्हटलं जातं. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे साठ या कालखंडामध्ये महाराष्ट्राची एक स्वतंत्र ओळख किंवा स्वतंत्र भूभाग निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं त्याच चळवळीला म्हटलं जातं संयुक्त महाराष्ट्र चळवळ. या टॉपिकमध्ये आपल्याला चळवळीची पार्श्वभूमी सुद्धा पाहावयाची आहे. तसेच संयुक्त महाराष्ट्र समिती जी एक समिती स्थापन केली त्या समितीचं योगदान काय होतं आणि संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती कशी झाली याचा आढावा आपल्याला या चौथ्या टॉपिकमध्ये पाहावयाचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे चार टॉपिक या पेपरमध्ये आहेत. तर या टॉपिकसाठी संदर्भ ग्रंथांची यादी देतो. फार मोठी यादी आहे, परंतु आपल्या ग्रंथालयामध्ये जे उपलब्ध असतील साधने त्याच्यानुसारच मी यादी बनवलेली आहे. शांता कोटेकर आधुनिक भारताचा इतिहास, जयसिंगराव पवार क्रांतिसिंह नाना पाटील, ग्रोव्हर बेल्हेकर आधुनिक भारताचा इतिहास, बिपिनचंद्र आधुनिक भारत असे हे संदर्भ ग्रंथ आपल्याला दिसून येतात. आता याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहिलं असेल, आपण आढावा घेतला की जो काय अभ्यासक्रम आहे याचं एक ओझरतं दर्शन मी आपणासमोर मांडलेलं आहे. तर इथून पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला याच घटकांचा अभ्यास करावयाचा आहे. जर कोणाला काही अडचणी असतील तर आपण फोन किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. Okay, thank you.